नमस्कार मित्रांनो, अपार्ट फार्म ग्रुप या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आपण एक ह्या व्हिडिओ करण्याचा उद्देश म्हणजे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठमध्ये जे विद्यार्थी Engineering करत आहे त्या विद्यार्थ्यांकरिता ही जो व्हिडिओ आहे तो खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण Engineeringची पासिंग कसं काढता येईल याच्यावर आपण काहीतरी टीप आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत. तर म्हणजे टीप म्हणजे तर काय, यामध्ये सर्वात प्रथम जे युनिव्हर्सिटीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं बॅक लागते अशा विद्यार्थ्यांचा बॅक लागू नये आणि तेही आयुष्यात आपली भरारी आयुष्यात आपली भरारी घ्यावी अशी माझी आणि माझ्या मित्रांची एक विनंती होती. आणि आपण Engineering विद्यार्थ्यांना काहीतरी फूल नाही पण फुलाची पाकळी आपण या माध्यमातून या व्हिडिओतून आपण नक्की देऊ. सर्वात प्रथम ज्या विद्यार्थ्यांना, मला दुसऱ्या युनिव्हर्सिटीचं माहीत नाही पण एच जी बी यू Sant Gadge Baba Amravati विद्यापीठचं एवढं नॉलेज आहे की तुम्ही हे पेपर दिलं, माझ्या मताने तुम्ही सॉल्व केलं, मी एक शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, तो कितीही स्पेलिंग मिस्टेक असो, तुम्ही काही लिहिता ग्रामर मिस्टेक असो, काही करणारा विद्यार्थी असला तरी तो पास होतो. तर पहिली पहिला जो आहे पहिला जो नियम आहे तो म्हणजे पेपर जो बारा मार्क्स जो बारा प्रश्न येतो, सब क्वेश्चन सहा असतात, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सहाही क्वेश्चन अटेम्प्ट करायचे. तर सहाही क्वेश्चन अटेम्प्ट कसे करायचे, तर संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठमध्ये तीन तासाचा पेपर असतो Engineeringचा, कोणत्याही फॅ कोणती ब्रँच असो तो, ठीक आहे. त्यामध्ये सगळ्यात प्रथम वन आवरमध्ये टू क्वेश्चन सॉल्व करायचे, त्याच्यानंतर टू क्वेश्चन टू क्वेश्चन्स असं टाईम मॅनेजमेंट ठेवायचा. त्यामध्ये तुम्ही आठ क्वेश्चन परफेक्ट लिहू शकता किंवा दहाही लिहू शकता. त्याच्यानंतर जो इलेवन्थ अँड ट्वेल्थ जो क्वेश्चन आहे तो तुम्ही मनानं काही घालू शकता. त्याकरिता याच्यामुळे काय होते, तुम्ही जेव्हा बाराही क्वेश्चन अटेम्प्ट करता, तुम्ही लिहिता, डायग्राम काढता, डायग्राम ते मी सांगणार आहे पुढे, पहिलेच तुम्ही या व्हिडिओमध्ये घेऊन घ्या. याच्यामुळे काय होईल, जे तुम्हाला इलेवन्थ ट्वेल्थ मार्क्स, जे इलेवन्थ आणि ट्वेल्थ जे क्वेश्चन आहे त्याचे मार्क्स तुम्हाला बोनस राहील, पण काही लिहायचं असं नाही, रिलेटेड लिहू शकता तुम्ही. ठीक आहे. याच्यामुळे काय होईल, तुम्ही बाराही क्वेश्चन अटेम्प्ट केले तर आपण सहाचा एक सहाचा एक सहा मार्काचा क्वेश्चन असतो, एक सात मार्काचा क्वेश्चन असतो. सहा आणि सातपैकी तुम्ही कोणतंही आणि कसंही केलं तरीही तुम्ही सातपैकी तर तुम्हाला मिनिमम टू मार्क्स तरी मिळाले पाहिजे, काही लिहिलं तरीही पण. ठीक आहे. वाचलं तर तो थोडा वेगळा भाग आहे, पण रिलेटेड तुम्ही लिहू शकता. असंच जे आपले चेकर आहे ते आपल्याला पर क्वेश्चन टू मार्क्स पणही दिले, पर क्वेश्चन टू मार्क्स दिले तर कॅल्क्युलेशननुसार टू इंटू ट्वेल्व म्हणजे ट्वेंटी फोर मार्क्स असतो. आणि कॉलेजमधून नाही काही केलं, कॉलेजला गेलंही नाही तर तुम्हाला अठरा मार्क्स फिक्स आहे. तर चाळीस मिळते, चाळीसवर तुमचं पासिंग निघून जाते. ट्वेंटी फोर आहे आपल्याजवळ, ट्वेंटी फोर आहे, अठरा म्हणजे किती, बेचाळीस होते. तसं पाहू म्हणजे आपल्याला एक्केचाळीसच पाहिजे. याच्यामुळे तुमचे पासिंग निघून जाते ॲज क्लिअर टू असं. आणि नंबर टू, डायग्रॅम काढून मस्ट आहे. डायग्रॅम तुम्ही तुम्हाला येत नाही, तुम्हाला थेरी जमत नाही, तुम्ही डायग्रॅम पाठ करून टाका, लर्न करा आणि ते डायग्रॅम तुम्ही पर्टिक्युलर त्या पेजवर जो असतो, पहिलं ते फ्रंट एंड पेपर लिहिण्याची पद्धत म्हणजे काय असते, काही जणं पहिलं थेरी लिहितात नंतर डायग्रॅम लिहितात, असं नाही. पहिलं तुम्ही डायग्रॅम काढा, कोणतंही असो, ॲटोमोबाईल असो, तुमचं डी एस ए असो. आता डी एस ए ट्रीबद्दल विचारलं तुम्हाला, ट्रीज ट्रीज काय असते ते विचारलं तुम्हाला, फर्दर विचारलं का बा तुम्हाला अजून डी एस एमध्ये बा structure of types of D हे काय, डाटा स्ट्रक्चरचे टाईप काय, प्रिमेटिव्ह नॉन प्रिमेटिव्ह. तुम्ही डाटा टाईप डायरेक्ट दुसरे स्टुडंट काय करते, डायरेक्ट काहीच नाही. There are the two types of the data structure, that is primitive, non primitive. But पण तुम्ही त्याच्याही ॲडव्हान्स केलं म्हणजे काय असते, चेकरला तुमचा पेपर दुसऱ्यांपेक्षा अलग दिसला, डिफरंट दिसलं, तुम्हाला मार्क्स is marks आहे. काहीच नाही. वर लिहिलं डाटा स्ट्रक्चर, दोन बाण एक सरळ रेष मारली, खाली दोन लिहिलं, एक लिहिलं प्रिमेटिव्ह नॉन प्रिमेटिव्ह, मग त्याचे सब टाईप्स, याचे सब टाईप्स लिहिलं आणि त्याच्यानंतर थेरी तुम्ही लिहू शकता. त्याच्यामुळे तुमचा पेपर दुसऱ्यांच्या as compare to other student ते पेपर तुम्हाला चांगलं दिसतं दिसतं आणि तुम्हाला छान मार्क्स मिळतं. हे झालं डायग्राम. डायग्राम सगळ्यात प्रथम, त्याच्यानंतर थेरी. हे झालं सगळ्यात हे. आणि पेपरवर तुम्ही आता काही क्वेश्चन्स I am P असतात. सगळे स्टुडंट एच जी बी Sant Gadge Baba Amravati विद्यापीठचे सर्व विद्यार्थी हे.
सर्व एक द्विवेदी मिळते, ते द्विवेदी वापरतात, वापरायलाही पाहिजे, कारण त्या पेपर बेसवर ते कंटेंट, जो कंटेंट पेपरला लागतो तो कंटेंट ते पब्लिश करतात. त्या पब्लिश करण्याचं कारण आणि तुम्ही लिहिण्याचं कारण एकच असेल तर तुम्हाला मार्क्स नक्कीच मिळेल. आणि त्याच्याही नंतर काही काही क्वेश्चन्स द्विवेदीमधून येत नाही, तर मग काय करायचं? सगळ्यात प्रथम जे येते असं, जे येते ते लिहायचं असं करायचं नाही. सगळ्यात प्रथम तुम्ही question number one, question number two, तुम्हाला क्वेश्चन नंबर थ्री येतच नाही काही, क्वेश्चन नंबर थ्री थोडंफार तरी लिहा आणि थोडं जागा लिहा, डायरेक्ट स्पेस सोडू नका तुम्ही. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर फोर लिहा, क्वेश्चन नंबर सिक्स येत नाही तुम्हाला, सेवन एट येते, सेवन लिहा, काही मनानं लिहा, पण सोडू नका. जेव्हा तुम्ही सोडून पुढं जाता, बॅक रिव्हर्स गिअर इथे राहत नाही. तुम्ही कितीही फास्ट लिहितो आणि नंतर लिहितो म्हटलं तर होत नाही. The writing skill is enough. कोणीही किती घासलं तरी आपण लास्टलाच पेपरलाच लिहितो तीन तास बसून, त्याच्या पहिलं कोणीच प्रॅक्टिस करत नाही. म्हणून तुम्हाला क्वेश्चन नंबर थर्ड येत नसल, क्वेश्चन नंबर थर्ड येत नसल तर तुम्ही त्याबद्दल काहीतरी लिहा. आणि एक नाही तुम्हाला असं वाटत आहे का बा क्वेश्चन नंबर थर्ड थर्ड आता येत नाही मला, या कंडिशनला येत नाही, तर तुम्ही का करा, तो स्पेस थोडाफार लिहा आणि नंतर सोडून द्या. ठीक आहे. आणि तुम्हाला असंही एक तुम्हाला कॉन्फिडन्स असते, हे क्वेश्चन मला कधीच येत नाही, म्हणजे पूर्ण पेपर संपेपर्यंत हा क्वेश्चन मला येणारच नाही, तर मग त्याच्याबद्दल तुम्ही काही लिहा, पण क्वेश्चन सोडू नका. त्याच्यामुळे काय असते, जो चेकर असतो आपला, जो आपला पेपर चेक करत असतो, त्याला तुम्ही जेवढं सोपं करून देसाल, जेवढं तुम्ही त्याला ताट वाढून चांगल्या प्रकारे देसाल, तो चांगल्या प्रकारे खाईल, म्हणजे चांगलं तो चेक करेल. तुम्ही क्वेश्चन नंबर थ्री इथं लिहिलं, ए बी सी डी लिहिता, मग क्वेश्चन नंबर एट सुरू करता, मग तो काय करते, तो क्वेश्चन वाचते. आणि तुम्ही असं लिहिलं क्वेश्चन नंबर वन, काय करायचं, क्वेश्चन नंबर वन आणि त्याचा ए, त्याच्यानंतर दुसरं मुलं काय करतात, डायरेक्ट बी करतात, पण असं चुकीचं आहे, कारण की बी हा कोणत्या याचा बी आहे, ठीक आहे, ते समजलं पाहिजे. तर तो क्वेश्चन नंबर टू लिहायचा, क्वेश्चन नंबर वन लिहायचा आणि सब क्वेश्चन बी लिहायचा. ठीक आहे. त्याच्यामुळे काय होते, जो चेकर असतो ना त्याला समजते का तुम्ही पेपर चांगल्या प्रकारे लिहा आणि त्याला त्रास द्यायचा नाही, त्याच्यामुळे तो फास्ट चालला जातो समोर समोर, काही वाचतही नाही, त्याच्यामुळे तुम्हाला मार्क्स चांगले मिळतील. हे आपले जे तीन टिप्स आहे हे आहे ऑल क्लिअर राहायचे. हे तुम्ही टिप्स लक्षात ठेवसाल तर संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठमध्ये तुम्ही नक्कीच ऑल क्लिअर राहसाल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. अफाट फॉर्म बुकला फॉलो करा.
ठेव.